नमस्कार, मी नवनाथ पार्सेकर. आमच्या न्हावेली गावच्या ग्रुपवर एक मेसेज इल्लो अ, गणपती निमित्त बस सेवा विमा ट्रेन सेवा मोफत तिकीटची. त्याच्यावर एका ग्रुप मेंबरने एक मेसेज केलो, तो तुमका वाचून दाखवतोय. अ, नमस्कार, अशी गोष्टींना बळी पडू नका. कोकणातील चाकरमान्यांना कुठल्याही परिस्थितीत गणपतीसाठी हा पोचवणार पोचणारच, तो आपले गावी जायचे बरोबर नियोजन करणार. मला फक्त एकच विषय सांगायचा आहे, आपल्या तालुक्यातील रुग्णालयाबाबत काय होतं याचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी जनप्रतिनिधी म्हणून काय करू शकतात यावर अशा प्रकारे अशा प्रकारचे टाकणारे जरुरी आहे, कारण वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आपल्या गावाच्या तरुणांना जीव जावा अ, गमवावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यावर मी फक्त बरोबर म्हणून थंब केला. त्याच्यावर सरपंच, आमच्या गावचे सरपंच अंकित धाऊसकर यांनी मला पर्सनली फोन करून शिवेगाळ घातली आणि ज्यावेळी मी शिवेगाळ घालतो हे ऐकून कॉल रेकॉर्डिंग चालू केलं, त्यावेळी त्यांच्यानी ती शिवेगाळ घातली नाही असे बोलले आणि उलट भाषण धमक्या देऊ लागले, काय करायचं ते करून दाखव वगैरे. मी त्यांना हे पण बोललो की ग्रुपवर मी टाकणार रेकॉर्डिंग, तर बोलले काय करायचं ते कर. आणि त्यांना आम्ही आज अ, पाच वाजेपर्यंत इथे बोलावलं, जर शिवीगाळ तुम्ही नाही घातली आमच्या मंदिरात या आणि हात लावून सांगा की आपण शिवीगाळ नाही घातली. पण ते अजूनपर्यंत काय आले नाही. आम्ही सगळेजण त्यांची वाट बघतो.